नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा मतदारसंघ. अ, सालाबादाप्रमाणे मागच्या वर्षी देखील मी नवरात्रीनिमित्त आपल्या माता भगिनींना, ज्या नेहमी घरात आपलं चोवीस तास काम करत असतात, परंतु ज्या टायमाला नवरात्रोत्सव येतो त्या टायमाला त्या रात्रीच्या वेळेस घराच्या बाहेर पडतात परिवारासहित आणि त्या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी ते जातात. त्या टायमाला त्यांना त्या ठिकाणी गरबा खेळता येत नाही, म्हणून त्यांना अ, जे काही अ, वाटतं की आपणही त्या ठिकाणी गरब्यामध्ये नाचता आलं पाहिजे, आपणही गरबा खेळला पाहिजे. या निमित्तानं मागच्या वर्षी देखील आम्ही त्या ठिकाणी शहादा आणि तळोदा या- या ठिकाणी अ, किन्नरीताई सोनारांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी तीन तीन दिवस प्रशिक्षण, गरबा प्रशिक्षण आपण ठेवलं होतं. यावर्षी देखील शहादा येथे मीरा प्रताप लॉन या ठिकाणी आम्ही बारा, तेरा, चौदा हे तीन दिवस दुपारी एक ते चार या वेळेमध्ये त्या ठिकाणी प्रशिक्षण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि दिनांक सोळा, सतरा, अठरा असं नेम सुशील स्कूल तळोदा येथे दुपारी एक ते चार दरम्यान तळोदेकरांच्यासाठी आपण त्या ठिकाणी अ, गरबा प्रशिक्षण ठेवलेलं आहे. ह्याचा सर्व माझ्या मतदारसंघातील माता भगिनींनी प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि बावीस तारखेपासून सुरू होणाऱ्या ए, नवरात्रोत्सवात त्यांनी गरब्यामध्ये सहभाग नोंदवावा अशी सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.